वर कामे दिसू लागली आहे. कोट्यावधी रुपयांची विकास कामे पूर्ण होऊन त्यांचे उद्घाटन देखील झाले आहे. उदय सामंत यांनी रत्नागिरीला शैक्षणिक हब बनवण्याचं स्वप्न पाहिलं आणि त्या दृष्टीनं पावलं उचलायला देखील सुरुवात केली. वैद्यकीय महाविद्यालय सुरू झालं आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील हे पहिलं संपूर्ण एसी वर्ग असलेलं महाविद्यालय आहे. जे सुरू करणं सहज शक्य होतं तिथं त्यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी आग्रह धरला आणि ते त्याच प्रकारे त्यांनी शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय देखील रत्नागिरीमध्ये सुरू करून दाखवलं आहे. या अभियांत्रिकी महाविद्यालयाचं नाव लोकनेते ते आग्रही होते आणि ते मंजूरही करून घेतलं. जिल्ह्यातील थोर व्यक्तिमत्वांची नावं अशा महत्त्वाच्या वास्तूंना देण्यासाठी ते प्रयत्नशील असतात. आज रत्नागिरीत एक देखणी वास्तू या महाविद्यालयाच्या रूपानं उभी आहे. शासकीय फार्मसी महाविद्यालय एम फार्म सारखा अभ्यासक्रम संपूर्ण कोकणामध्ये फक्त रत्नागिरीत उपलब्ध आहे. कवी कालिदास संस्कृत विद्यापीठाचं उपकेंद्र त्यांनी रत्नागिरीत सुरू केलं आणि आज शंभर विद्यार्थी या ठिकाणी संस्कृतचं शिक्षापीठ सुद्धा मंजूर झालं आहे. ही सगळी शासकीय महाविद्यालये सुरू करण्यामागचा हेतू अत्यंत प्रामाणिक आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील चांगल्या दर्जाचं शिक्षण कमी पैशांमध्ये मिळावं यासाठी उदय सामंत यांनी केलेला हा प्रयत्न आहे. रत्नागिरी जिल्हा हा निसर्ग संपदेनं नटलेला आहे. जगाच्या नकाशावर रत्नागिरीतील पर्यटन स्थळांची नावं कोरली जावीत यासाठी नामदार उदय सामंत यांचे विश्वातील पहिलं थ्री डी तारांगण रत्नागिरीमध्ये सुरू झालं आहे. अतिशय सुंदर बांधकाम या इमारतीचं झालं आहे. हिंदू हृदय झालेल्या या तारांगणाला आतापर्यंत जिल्ह्यातील आणि जिल्ह्याबाहेरील हजारो विद्यार्थ्यांनी आणि पर्यटकांनी भेटी दिल्या आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सायन्स गॅलरीचं मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन होत आहे. संपूर्ण राज्यातील सगळ्यात भव्य पुतळा उभा करून एक रेकॉर्डच रत्नागिरीच्या नावावर झाला आहे. राज्यभरात पाहण्यासाठी रत्नागिरीमध्ये येत आहेत. शहराचं रूपडच यामुळं बदलून गेलं आहे. शहराच्या मध्यभागी उभारण्यात आले विलोभनीय दिसते. रात्रीच्या वेळेस विद्युत रोषणाईत तर या मूर्तीचं सौंदर्य अधिकच खुलून येतं. वारकरी संप्रदाय, विठुरायाचे भक्तगण आणि पर्यटक या ठिकाणी आवर्जून भेट देतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा मारुती या ठिकाणी शिवसृष्टी उभारण्याचं काम उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली झालं आहे. विविध मुद्रेत उभे असलेले मावळे आणि किल्ल्यांच्या प्रतिकृती पर्यटकांना या ठिकाणी आकर्षित करत आहेत. असंतोषाचे जनक आणि स्वाती सामंत यांच्या नेतृत्वाखाली झाला आहे. तीन कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी डागडुजी आणि सुशोभीकरण करण्यात आलं आहे. संपूर्ण राज्यभरातून पर्यटक इथे येतात आणि नव्याने स्फूर्ती घेऊन आपापल्या घरी जातात.
पायाभूत सुविधा सुधारण्यामध्ये देखील सुरू आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. या ठिकाणी भव्य दिव्य अशी इमारत उभी राहत आहे. जिल्हा परिषदेच्या जवळजवळ पूर्ण झाला आहे. लवकरच या इमारतीचं उद्घाटन देखील होणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासूनची जिल्हा परिषदेची मागणी या निमित्तानं पूर्ण होत आहे. पोलिसांच्या घरांचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून मार्गी लागत नव्हता. यामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली आहे. कोट्यावधी रुपये खर्चून पोलीस निवासस्थानाचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. शहरामधील मुख्य एस टी स्टँडचा कायापालट व्हावा यासाठीही उदय सामंत यांनी विशेष प्रयत्न केले. उद्योग मंत्री असलेले नामदार उदय एस टी स्टँडला निधी देऊन त्याचं काम कसं वेगाने होईल यासाठी प्रयत्न केले. लवकरच एस टी स्टँडचंही लोकार्पण होणार आहे. चळवळ देखील बहरत राहावी यासाठी त्यांनी शहरातील स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृह आधुनिक केलं आहे. दहा कोटी रुपये खर्च करून संपूर्ण नाट्यगृह वातानुकूलित करून सुशोभित करण्यात आलं आहे. त्याचबरोबर निर्मात्यांना आर्थिक भुर्दंड पडू नये यासाठी नाण्यात येत आहे. त्याचबरोबर चिपळूण येथील गेल्या अनेक वर्षांपासून बंद असलेल्या इंदिरा गांधी सांस्कृतिक खेडमधील मीनाताई ठाकरे सभागृहाचं काम देखील युद्ध पातळीनं पूर्णत्वाकडे जात आहे. रत्नागिरीमध्ये वाचन वाचनालयांना बळ दिलं आहे. शासकीय ग्रंथालय असलेल्या लोकमान्य टिळक वाचन मंदिरातील बदल तर मनाला एक वेगळाच दिलासा देत आहे. यासोबतच जिल्हा ग्रंथालय देखील त्यांनी सुसज्ज होण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. अपारंपरिक व्हावा यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. रत्नागिरी तालुक्यातील गोळप इथं राज्यातील पडण्यात आली आहे. एक हजार किलोवॅट विजेची निर्मिती या प्रकल्पातून होणार आहे. यामुळे ग्रामपंचायतीवरील विजेचा भार तर कमी कमी करण्याच्या दृष्टीनंही हे अत्यंत महत्त्वाचं पाऊल आहे. उदय सामंत प्रतिष्ठानच्या माध्यमातूनही रत्नागिरीकरांची सेवा सुरूच आहे. नागरिकांचं आरोग्य सुदृढ राहावं यासाठी आरोग्य शिबिरं भरवण्याचं काम या माध्यमातून सातत्यानं सुरू आहे. प्रतिष्ठानांच्या हृदयाची शस्त्रक्रिया मोफत करण्यात आली आहे. नवोदित कलाकारांना प्रोत्साहन देण्याच्या हेतूनं भरवण्यात आलेलं रांगोळी प्रदर्शन तर खासच होतं. रत्नागिरीकरांच्या मनामध्ये या उपक्रमानं एक वेगळीच छाप पाडली आहे. रत्नाची गंगा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवत रत्नागिरीकरांचं जीवनमान उंचावण्याच्या दृष्टीनं विशेष प्रयत्न केले आहेत.
मंचावर बसलेले सगळे रत्नागिरीकर, तुम्ही जर ती चित्रफीत पाहिली असाल, कोणताही आर्टिफिशियल फोटो नाहीये. जे काम चालू आहे अर्धवट, तो त्या अर्धवट बांधकामाचा फोटो आहे, याचा अर्थ ते प्रगतीपथावरती आहे आणि जे पूर्ण झालंय तो पूर्ण कामाचा फोटो. याच थिएटरमध्ये साहेबांनी प्रपोज्ड कामं दाखवली होती एलईडी स्क्रीनवरती की मी काय करणार आहे, तुमच्यासाठी काय काय करू शकतो, सरकारच्या माध्यमातून किती निधी आणू शकतो, आणि हे सगळं सत्यात उतरतंय, त्याच्यासाठी ही चित्रफीत होती. एकदा मी सर्व रत्नागिरीकरांचे पुन्हा धन्यवाद. टर्म आणि आता येणारी पाचवी, तुम्ही भरभरून आशीर्वाद उदय सामंत यांना देत आहात. यानंतर आज ही तुम्ही येणार म्हणून सर, विकासजी तुम्ही येणार म्हणून, नाना आपण येणार म्हणून काही दोन तीन महत्वाच्या गोष्टी कदाचित आजच घडायच्या होत्या.